नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव भरत दादा सुकऱ्याप्पा, राहणार नांदणी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. मी Ardour Seeds वाल्यांचं प्राईम ऑरेंज ही कंपनीचं नाही तर हे लावले, झेंडू लावले. माल एक सुपिरियर आहे, साईज मोठा आहे. एक 15 गुंठ्यात, 13-14 गुंठ्यात नाही तर एक 1700 रोपं लावले, 5 बाय 1.5च्या मापन लावले, मल्चिंग केले. त्यामुळं बघा तुम्ही, 68 दिवसाचा प्लॉट आहे. 13 गुंठ्यात 1800 रोपं बसवलेलं आहेत आणि साधारणतः एक 500-550 किलो माल गेलेला आहे. चौथा तोडा आहे आता. साईज ओके आहे. 16 जूनची लागण आहे. झाडं पण म्हणजे एक टाक सगळी आलेली आहेत. कुठं झाडांची उंची आणि फुटवा बघितला तर एक नंबर आहे. एका लाईनीत असल्यावानी आहेत. म्हणजे असं डेरेदार आणि हे कळी जर बघितला तर तुम्ही बघू शकता किती त्यांना असं बघून एक टाक आहे. आणि तिसऱ्या चौथ्या दिवशी तोडायला आणि परत येतोय माल ह्यो. फास्ट फुगायला पण फास्ट हे आहे. झाडाची उंची आणि फुलाची साईज ही कॉम्पॅक्ट एक नंबर आहे. मार्केटला माल उठाव फास्ट होतोय. आणि ह्याचे मी रोपे जे आणलेले ते अरिहंत रोपवाटिका नांदणी, वैभव सावळवाडे ह्यांच्यातनं घेतलेलो. मित्रांनो, तुम्हाला जरी हेच व्हरायटी लावणार असला Ardour Seeds prime orange, तर तुम्ही नांदणीमध्ये वैभव सावळवाडे, अरिहंत रोपवाटिका यांच्याशी संपर्क साधू शकता.